दाखवा ना.
हे बघा, दोनशे रुपयाला. आणि आता संक्रांतीमध्ये मोठा साईज. हे बघा, हे अडीचशे रुपये. कुठलेही घ्या, हे अडीचशे रुपयाला आहेत आमचे.
हे डेलिव्हरीसाठी
कस्टमरला खूप आवडतं. आता सध्या ह्याचा ट्रेंड खूप आहे. साऊथ इंडियन वन पीस आणि ह्याच्यात घागरा दोन्ही.
ड्रेस.
छोट्या मुलींची साडी आपण बनवली स्पेशली, लहान मुलींची साडी.
वाव, लहान मुलींची साडी.
हो, साडी. ह्याच्यामध्ये कडे मुलींचे कॉर्ड सेट, कस्टमरची रिक्वायरमेंट खूप होती की तुम्ही कॉर्ड सेट आणा लहान मुलींचे.
आपल्या
आम्ही कॉर्ड सेट सुद्धा आणलेले आहेत.
हम्म वाव.
पीसेस बघा, फक्त पाचशे रुपयापासून स्टार्ट आहेत आमच्याकडे हे.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मला कमेंट आले होते की लहान मुलांचे डेली वेअरचे आणि ट्रेडिशनल चे शॉप तुम्ही कव्हर करा. तर मी तुम्हाला तुळशीबाग मध्ये आशा कलेक्शन, हे collection Asha collection bank of Maharashtra lane, bank of Maharashtra पासून आतमध्ये आलं की सखी कलेक्शन, सखी कलेक्शनच्या शॉपच्या बरोबर अपोजिट हे शॉप आहे. इथे तुम्हाला लहान मुलांचे ड्रेस, ट्रेडिशनल ड्रेस, पैठणी मधले ड्रेस, खणातले ड्रेस, हा भरपूर प्रकारचे तुम्हाला इथे व्हरायटीज ड्रेस आहे ना, आणि दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, ऍड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते व्हरायटी लहान मुलांचे ड्रेस मिळतात. तर चला बघू. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
हे बघा, लहान मुलींचे आपल्याकडं खणाचे फ्रॉक आहेत, दोनशे रुपयापासून आहेत. याच्यामध्ये आपल्याला दोन महिना, एक महिने, सहा महिने, वन इयर, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्षापर्यंत.
दाखव ना,
चार वर्षापुढे साईज घेतली तर अडीचशे पासून आहे.
दाखव ना.
हे बघा, दोनशे रुपयाला. आणि आता संक्रांतीसाठी स्पेशल ब्लॅक फ्रॉक आलेले आहेत खणाचे. संक्रांतीसाठी काळे फ्रॉक आपल्याकडे अवेलेबल आहेत. पुढे संक्रांतचा सीझन आहे आमच्याकडे, नॉडवाले, बाईवाले, याच्यामध्ये पैठणी सुद्धा येणार आहे आमच्याकडे, अपडेट आहेत पुढं.
हम्म हम्म
आणि हे पैठणीचे फ्रॉक्स आहेत.
दाखव ना.
हे बघा, हे पैठणीचे फ्रॉक खूप सुंदर आहे आमचे. हे फोर सगळे कलर वगैरे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला.
हे पैठणी मधले का?
हो, हे पैठणी मधले.
ह्याच्यात कलर
हो, कलर आहे का, सगळे कलर्स आहेत त्याच्यात.
एक दाखव ना अजून एक.
ठीक आहे, हा एक रंग आहे बघा त्याच्यामध्ये.
कितीपर्यंत बसतो?
हे फोर फिफ्टीला आहे, साडेचारशे रुपयाला पैठणी फ्रॉक.
साडेचारशे रुपयाला.
हो, हे पैठणी, हे खणामधले, खणाचे दोनशे रुपये, पैठणीचे साडेचारशे रुपये, असे दोन प्रकार.
हे पैठणी मधले आणि हे खानामधले. आणि ह्याच्यामध्ये साईज मिळते ना?
हो, साईज ह्याच्यामध्ये एक महिन्यापासून ते पाच वर्षापर्यंत अवेलेबल असते sizes.
हो,
Five years last size पाचशे. हे बघा, हे कॉटनचे फ्रॉक्स आहेत सगळे आमचे, दोनशे रुपयापासून स्टार्ट आहेत. सहा महिन्यापासून ते आपल्याकडे दहा वर्षापर्यंत साईज आहेत.
दोनशे रुपये.
सहा महिने ते तीन वर्ष दोनशे रुपये, त्याच्या पुढे चार वर्षापासून ते अडीचशे रुपये साईज प्राइस.
एक दोन दाखवता का?
हे बघा, हा आमचा कसाडा फ्रॉक आहे. हा इंडिगो चेक्स फ्रॉक आहे. हा कसाडा फ्रॉक आहे आमचा. कसाडा खूप ट्रेंड मध्ये आमचा हा फ्रॉक.
हम्म
आणि हा एक आहे छान, हा इंडिगो चेक्स आहे.
हम्म
त्यामध्ये तुम्हाला प्रिंट्स आणि कलर्स प्रत्येक आमच्याकडे आठवड्याला अपडेट होत राहतात.
हा एक कलर पण बघा.
हे बघा, हे सगळे कलर्स आहेत आणि अपडेट होत राहतात आमच्याकडे कलेक्शन सगळं बघा.
हम्म
हे डेली यूज हे असे पण आहेत. आता समर येणार पुढं, तर उन्हाळ्यासाठी पण हे सगळे आमच्याकडे अवेलेबल असणार आहेत.
हे डेली यूज साठी दोनशे रुपये.
हो, फक्त दोनशे रुपयाला ते, टू हंड्रेड डेली यूज साठी दोनशे रुपये.
हे डेली यूज साठी ना? कॉटनचे
फ्रॉक्स आमचे चार वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत अडीचशे रुपये, कोणतेही घ्या.
दाखवा ना.
आता हे कलर्स बघा तुम्ही आमचे, सगळे फ्रेश कलर दाखवणार मी तुम्हाला याच्यामध्ये. हे बघा, कसाडा फ्रॉक मध्ये मोठा साईज, कसाडामध्ये मोठा साईज.
हे अडीचशे रुपयाला.
हे बघा, हे अडीचशे रुपये, कुठलेही घ्या, हे अडीचशे रुपयाला आहेत आमचे डेली वेअरसाठी तुम्हाला हवेत तर.
डेली वेअरसाठी म्हणजे
हे आमच्याकडे बाराही महिने अवेलेबल असतात बरं का, बाराही महिने अडीचशे रुपयाला,
अडीचशे रुपयाला. बघा हे ड्रेस आहे, फ्रॉक.
अडीचशे रुपये. कलर भरपूर आहे ह्याच्यात, प्रिंट्स पण भरपूर आहे आमच्याकडं.
हम्म
कोणतेही घ्या अडीचशे रुपयाला. तिथून पुढे आले की हे बघा, हे पण सगळे फ्रॉक्स आहेत कॉटनचे आमचे. हे बघा अडीचशे रुपयाला, टू फिफ्टी. सगळे कलर चार्ट बघा, कलर चार्ट बघा किती सुंदर सुंदर आहे आमच्याकडं.
हम्म
कलर चार्ट सगळे छान असणार आमच्याकडं.
साईज मिळतात ना?
हो, चार चार वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत अवेलेबल आहे माझ्याकडं साईजेस.
एक दोन दाखवतो का?
येस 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 हे बघा, बाहीवाले पाहिजे तर बाहीवाले, फुग्या बाहींचे आपल्याकडं.
पण
मुलींचे कॉर्डसेट, कस्टमरची रिक्वायरमेंट खूप होती की तुम्ही कॉर्डसेट आणा लहान मुलींचे. आम्ही कॉर्डसेट सुद्धा आणलेले आहेत. पाचशे रुपयापासून स्टार्ट आहेत कॉर्डसेट लहान मुलींचे.
लहान मुलींचे का?
हो, कॉर्डसेट्स खूप सुंदर सुंदर कॉर्डसेट आले आमच्याकडं.
हम्म. ह्याच्यात आहे का व्हरायटी?
हो, खूप असतात आपल्याकडं. बाराही महिने व्हरायटी आपल्याकडे अपडेट होत राहते किड्स मध्ये.
आणि हे किती वर्षाचे पर्यंत?
हे पण आपल्याकडे दोन वर्षापासून ते पंधरा सोळा वर्षापर्यंत कॉर्डसेट आहे.
ओके, साईज मिळेल ना?
ओके, हो, साईज मिळेल तुम्हाला, कलर चार्ट मिळेल, साईज मिळेल, सगळं मिळेल तुम्हाला व्हरायटी.
ओके, एक दोन दाखवता अजून?
येस, हे बघा आता हल्दी. आता हे बघा, हे हल्दीसाठी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे हल्दीसाठी कॉर्डसेट. तर आपण हळदीसाठी लग्न सराईमध्ये आपण कॉर्डसेट बनवलाय.
हम्म हम्म जोड
आता हा एक नवीन आलाय पर्सवाला कॉर्डसेट.
पर्स.
येस, पाचशे रुपये पर्सवाला कॉर्डसेट आहे. हे बघा.
हम्म हे पॅन्ट बिन सगळं सेट मध्ये.
हो हो येस येस अख्खा सेट आहे पाचशे रुपये.
ओके.
त्याच्यानंतर आपण साऊथ इंडियन बघा, इकडे घ्या.
हम्म वाव, लहान मुलींची साडी.
छोट्या मुलींची साडी आपण बनवली स्पेशली, लहान मुलींची साडी. हो, साडी याच्यामध्ये आपल्याला कलर चार्ट भेटेल तुम्हाला.
हे बघ कलरच्या.
हो, बारा बारा कलर येतात ह्याच्यात.
आणि याची काय रेंज आहे?
हे तुम्हाला पाचशे रुपयापासून पुढं.
पाचशे रुपयापासून.
हे बघा, ही लहान मुलींची वेल्वेट साडी.
वेल्वेट साडी
हो, लहान मुलींची वेल्वेटची साडी, याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत.
तयार.
पाचशे पासून स्टार्टिंग.
कलर आहे ना याच्यात?
हो, कलर चार्ट मिळेल तुम्हाला त्याच्यामध्ये. नंतर आपल्याकडे चंद्रकोर मध्ये पण आपल्याकडे आहे अवेलेबल. हे बघा चंद्रकोर साडी, हे चंद्रकोर साडी आहे.
हम्म हे पण पाचशे रुपये
ह्याच्यात पण तुम्हाला हो पाचशे पासून लहान मुलींची साड्या कस्टमरला खूप आवडतात. आता सध्या ह्याचा ट्रेंड खूप आहे. South Indian one Piece आणि ह्याच्यात घागरा दोन्ही प्रकार येतात.
dress.
ह्याची रेंज हजार रुपयापासून स्टार्टिंग येतात.
ओके, हजार रुपयाला. दाखव ना, थांब थांब ना.
येस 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 एक हजार पासून स्टार्टिंग आहे.
हे बघा कलर,
हे बघा
लहान मुलींचं south Indian dress.
South Indian dress, ह्याच्यामध्ये घागरा आणि ह्याच्यात तुम्हाला फ्रॉक मोरवाला पॅटर्न आहे आमच्याकडं.
एकदा एक दोन दाखव ना व्हरायटी
आपण सुद्धा खूप ट्रेंड मध्ये मोरवाला, खूप ट्रेंड आहे याचा मोर मध्ये.
थोडं वर स्लो स्लो. हे मोरवाला हजार रुपयापासून
हो, मोरवाला. ह्याच्यावर बारीक बारीक मोर येणार, छोटे छोटे मोर्स,
थोडं. हे बघा आरी वर्क केलेलं आहे इथं. हम्म दाखव ना अजून एखादा.
खाली बारीक मोर याला. येस मध्ये हा एक पॅटर्न आहे बघा आमच्याकडं, मोरपंखी आणि व्हाईट कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर आहे.
हम्म
खूप ट्रेंड आहे याचा आता. ह्याच्यामध्ये तीन कलर अवेलेबल आहेत आपल्याकडं. एक वर्षापासून ते सोळा ते सतरा वर्षापर्यंत साईज अवेलेबल आहे आपल्याकडं.
हम्म हे बघा ह्याच्यात varieties
Varieties, colours available.
colour.
किती व्हरायटीज बघा. हे शॉप आहे ना तुळशीबागला बँक ऑफ महाराष्ट्र लेनला सखी कलेक्शनच्या बरोबर समोर आहे.
हे बघा, छोट्या मुलींचे वेस्टर्न्स पण आहे आपल्याकडं, लहान मुलींचे वेस्टर्न ड्रेसेस पण आहेत.
वेस्टर्न ड्रेस
हो, स्कर्ट टॉप वगैरे आपल्याकडं, असे डंगरीज वगैरे भेटेल तुम्हाला लहान मुलींचे आपल्याकडं डंगरीज पण आहेत.
एक याची काय रेंज आहे
हे चारशे साडेचारशे रेंज मध्ये असतात.
दाखवता का एक दोन अजून?
येस, दाखवतो ना. हे बघा, हे वेस्टर्न आहे, खूप छान आहे वेस्टर्न आमच्याकडं. थोडं खाली आलं की वेगळं तुम्हाला असे हॉट पॅन्ट वगैरे भेटेल तुम्हाला, शॉर्ट पॅन्ट वगैरे मध्ये पण भेटेल तुम्हाला असं.
किती व्हरायटीज आहे
लहान मुलींचे पांडा बॉडीकॉन वन पीस या बॉडीकॉन.
बॉडी कॉन.
येस, बॉडीकॉन मध्ये आपल्याकडं हा पण एक नवीन आला बघा, सध्या खूप ट्रेंड मध्ये आमचा हा पीस बॉडीकॉन मध्ये.
हो हम्म
मार्केटमध्ये कुठंच नाही भेटणार आपल्याकडे, फक्त एकमेव शॉप आहे लहान मुलींचा, आपण बनवून घेतलं बॉडीकॉन वन पीस.
बनवून घेतलाय.
येस, हे बघा घागरा छोट्या मुलीचा आम्ही बनवलाय छोटासा, किती सुंदर आहे बघा.
हम्म
ह्याच्यामध्ये तीन कलर ऑप्शन भेटेल आणि या बॉडीकॉन मध्ये पण तुम्हाला तीन कलर ऑप्शन भेटेल. आणि हा प्लाझो आहे, थ्री पीस प्लाझो, लहान मुलीचा थ्री पीस जॅकेट वाला, खूप मागतात कस्टमर, आपण बनवून घेतलेला.
प्लाझो हे किती वर्षापर्यंतचे पण?
हे आपल्याकडं तीन वर्षापासून ते ह्याच्यामध्ये बारा तेरा वर्षापर्यंत साईज अवेलेबल आहे. आणि टी शर्ट आहेत लहान मुलींचे कार्गो आणि टी शर्ट, हे आपल्याला डेली यूज मध्ये पण चांगला वाटतं, म्हणजे रोज घालायला वाना बाहेर यायला जायला चांगला आहे ड्रेस. हे बघा, फुल सेट आहे पाचशे रुपयाला पूर्ण सेट.
पाचशे रुपये.
हा येस, पूर्ण सेट पाचशे रुपयाला आहे आमचा अख्खा सेट आहे.
हम्म
ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी आणि कलर चार्ट भेटेल वेगवेगळे.
हे दाखवतो का?
हा डंगरी पण दाखवतो तुम्हाला, लहान मुलींची डंगरी आहे, हॅलो किटी, हॅलो किटी डंगरी आहे लहान मुलींची,
हम्म
छोट्या मुलींची डंगरी आहे बघा,
हम्म
छान आहे. आपण एक लहान मुलींचा ड्रेस आहे, पाचशे रुपये.
हम्म पाचशे रुपये.
येस, डिझाईन्स पण आहे, व्हरायटी पण आहे, कलर्स पण आहे.
हा इथं डिझाईन पण आहे बघा, व्हरायटी पण आहे. जीन्स जीन्स वाले दाखवा ना एखादी.
हो दाखवतो ना, या ना, शूट करून करून खाली या तुम्ही असं
हा लहान मुलांचे ड्रेस इथं मिळतात.
एक दोन मिनिटं खाली जरा झाडून होत्या, मग आपण करूया. पंजाबी ड्रेस दाखवतो.
हम्म
हे बघा, लहान मुलींची पंजाबी पिकॉक, सध्या खूप ट्रेंड आहे पिकॉक मध्ये.
ठीक आहे. हम्म
हा गरारा ड्रेस आहे आमचा, खूप ट्रेंड आहे बघा याचा, अख्खं वर्क आहे, एकदम मऊ कापड येणार, टोचणार नाही काय नाही लहान मुलींना, विथ दुपट्टा प्लाझो सगळं याला सेट आहे.
किती वर्षापासूनचे आहे?
हे एक वर्षापासून ते पंधरा सोळा वर्षापर्यंत आपल्याकडे साईज असतात.
हम्म
हा आहे की बघा, क्रॉप टॉप स्कर्ट आहे, क्रॉप टॉप आहे टॉप आणि खाली स्कर्ट आहे, घागरा आहे.
हे रेंज काय याची?
ह्याच्यामध्ये थ्री तीन कलर भेटेल तुम्हाला. हे सगळे सातशे आठशे त्या रेंज मध्ये येणार. हे बघा, क्रॉप टॉप आणि स्कर्ट, खूप सुंदर आर्टिकल आहे पण आमचं. एक हा बघा धोती आहे, लहान मुलींचा धोती, कॉटन मध्ये बनवला मी, छोटा धोती, लहान मुलींचा धोती.
हम्म
तिथून पुढे आले की पटियाला बघा आमच्याकडं, सुंदर पटियाला असा एक, हो पटियाला एकदम सुंदर आणि मऊ कापड आहे.
पटियाला.
खाली पटियाला पॅन्ट याला फुल फुल फुललेली पॅन्ट आहे बघा एकदम. लहान मुलीला छान दिसतो अशी फुललेली पॅन्ट असेल तर थोडंसं वेगळं काहीतरी. एक हा एक घागरा बघा लग्नासाठीचा स्पेशल, मोठ्यांमध्ये येतो, आम्ही लहान बनवून घेतला हा घागरा पिकॉकवाला. बघा ह्याच्यावर अख्खा मोर आहे,
थांब. हम्म.
मोराचा एक पॅटर्न बनवलाय मी याच्यावरती.
हम्म.
हे बघा पिकॉक चांगला आहे, काहीतरी डिसेंट आणि वेगळं वाटतं, तर त्यांच्यासाठी पण आम्ही कलेक्शन ठेवलेलं आहे.
पिकॉक. हम्म. हम्म. हम्म.
हे बघा असं लग्नासाठी वगैरे आपल्याकडे आहे, प्लाझो मध्ये वगैरे, किंवा अशी एक दुपट्टा येणार, ह्याला ओढणी येणार आणि खाली प्लाझो येणार. ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी येणार आपल्याकडं. ह्याच्यामध्ये चार वर्षापासून ते पंधरा ते सोळा वर्षापर्यंत साईज असतं. हे बघा हा मोठ्यांमध्ये येतो, त्यातला लहान बनवलाय हळदीसाठी स्पेशल. ह्याच्यात रंग भेटेल तुम्हाला, तीन रंग आहेत ह्याच्यामध्ये.
हम्म.
प्लाझो मध्ये छान आहे, छोट्या मुलींचा आहे प्लाझो मध्ये. बघा किती सुंदर असा पीस आहे असा. हे बघा
हम्म. मस्त.
सुंदरसा पीस आहे, त्याला ओढणी येणार, त्याला आतमध्ये स्लीव्ह सुद्धा आहे, तुम्हाला पाहिजे तर लावू शकता. मग तुम्हाला थोडे फ्रॉक्स दाखवतो आता मी, बर्थडेचे फ्रॉक्स दाखवतो.
हम्म. हा, ओके ओके. हा,
हा एक सुंदरसा फ्रॉक आहे आमचा बर्थडे साठी. ह्याच्यामध्ये चार वर्षापासून ते दहा बारा वर्षापर्यंत साईज आहेत.
वाव,
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भेटेल तुम्हाला. हो, तीन कलर भेटेल ह्याच्यामध्ये.
कलर मिळते ना?
बर्थडे फ्रॉक्स आहे, छान आहे. अजून एक आर्टिकल दाखवतो तुम्हाला.
हे बघा, हे बर्थडे फ्रॉक इथे तिथे डेमो लावलेले बघा इथे.
हे बघा हा इव्हनिंग गाऊन आहे हा एक बघा आपल्याकडं चांगला आर्टिकल आहे. हा एक
हा, जे तुम्ही दाखवलं ना ते. हा.
कॅटलॉग पीस आहे, पर्स असणार आहे, ह्याच्यामध्ये कलर असणार आहे. हे बघा विथ साडी स्टाईल मध्ये बनवला मी त्याला.
ओके,
हे बघा साडी स्टाईल मध्ये विथ पर्स आहे याला. छोट्या मुलींना पर्सची खूप आवड असते, त्यामुळे ऍड केले मी पर्स त्याला.
विथ पर्सन. हम्म.
विथ साडी स्टाईल बनवला त्याला मी.
हम्म.
खूप सुंदर असा पीस, एक ते दीड वर्षाचा. ह्याच्यामध्ये आपल्याकडे पाच वर्षापर्यंत साईज अवेलेबल आहे.
हम्म.
खूप सुंदर आर्टिकल आहे बघा एक.
ओके.
एक छोटासा वेस्टर्न ड्रेस आम्ही बनवलाय.
हम्म. Western dress
yes, लहान मुलीचा वेस्टर्न ड्रेस. ह्याची किंमत फक्त फोर फिफ्टी, साडेचारशे रुपये.
साडेचारशे.
येस, किती सुंदर आहे बघा. एक बनवलं बघा मी छोटस एक छोटा आर्टिकल बनवलंय, टू फिफ्टी, फक्त अडीचशे रुपयाला. येस, सुंदर एकदम.
ओके ओके. ह्याच्यात कलर मिळते ना?
नाही, व्हाईटच असतो याच्यामध्ये, स्पेशली व्हाईटच.
हा.
तिथून पुढे आले की तुम्हाला मी बर्थडे फ्रॉक दाखवतो लहान मुलींचे. त्याच्याकडे बर्थडे फ्रॉक्स आहेत लहान मुलींचे, ते दाखवतो ना आतमध्ये तुम्हाला छान छान नवीन नवीन दाखवतोय बघा.
हम्म. हम्म.
बर्थडे फ्रॉक्स पीसेस बघा फक्त पाचशे रुपयापासून स्टार्ट आहेत आमच्याकडे हे.
हम्म. वाव, पाचशे रुपयापासून चालू.
येस, बर्थडे फ्रॉक्स लहान मुलींचे, एक वर्षापासून ते याच्यात दहा बारा वर्षापर्यंत साईज असतं आमच्याकडं.
वाव,
बर्थडे फ्रॉक्स
हे बघा बर्थडे फ्रॉक लहान मुलांचे, मुलीं लहान मुलींचे बर्थडे फ्रॉक.
हॅलो. हो, बर्थडे फ्रॉक. किती सुंदर सुंदर आर्टिकल आहे बघा आमच्याकडं.
हे स्टार्टिंग किती?
पाचशे रुपयापासून स्टार्टिंग, पाचशे पासून स्टार्टिंग आमची. हे बघा,
वाव,
हे बघा, हा एक नवीन आला फ्रॉक, स्कुबा फ्रॉक आहे आमच्याकडं.
क्युबा.
हे स्कुबा फॅब्रिक आहे माझ्याकडं, एकदम मऊ असतं हे, टोचणार नाही, काय नाही काय नाही.
हम्म.
खूप सुंदर एक आर्टिकल आहे एक स्कुबा फ्रॉक, खूप सुंदर आहे बघा.
हम्म.
फॅब्रिक बघा, कापड बघा, एकदम युनिक आहे.
हम्म. हे बघा जे व्हरायटीज बघा.
पीस बघा, हे बघा स्कुबामध्ये, ह्याच्यामध्ये तीन कलर मिळेल तुम्हाला बघायला, तीन कलर्स अवेलेबल, तिन्ही कलर अवेलेबल आहेत सध्या आमच्याकडे.
हम्म. स्कुबा,
हे बघा, हा एक आहे जिमीचू, नवीन फॅब्रिक आहे जिमीचू, ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये जिमीचू, छान आहे फ्रॉक आमच्याकडे, हा एक सुंदर फ्रॉक आहे एक.
जिमीचू. हम्म. वा, खूप व्हरायटी आहे
हो, लहान मुलींमध्ये खूप.
तिथं. व्हरायटीज बघा तिथं लहान मुलींचे. अजून तुम्हाला व्हरायटी दाखवतो तिथं. सर, तुम्ही लहान मुलांचे ड्रेस तर भरपूर दाखवले, तर तुमच्या दुकानाचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
येस, आमचं दुकानचं नाव आहे आशा कलेक्शन, Tulsibaug lane, bank of Maharashtra पासून आतमध्ये आले की उजव्या हाताला आमचा खाली पायऱ्या उतरून दुकान आहे, सखी सिलेक्शनच्या समोर एक्झॅक्ट.
हम्म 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 हां, आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता ना?
माझा नंबर आहे double eight seven nine five three zero nine three six.
आणि सातही दिवस चालू असतं ना?
हो, आपल्याला सात दिवस चालू असतं, सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत चालू असतं.
धन्यवाद. मंडळी, तुम्हाला याच्यातले ड्रेस, लहान मुलांचे ड्रेसचं कलेक्शन कोणतं आवडलं कमेंट करून सांगा. एकदा शॉपला व्हिजिट करा. शॉप आहे ना बँक ऑफ महाराष्ट्र लेनमध्ये सखी कलेक्शनच्या समोर आहे. एकदा आवर्जून भेट द्या. बड्डे पार्टी, लग्न समारंभ त्याचे आणि डेली यूजचे सर्व लेडीजचे, लहान मुला मुलींचे ड्रेस मिळतात. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.